तर कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडीला शिंदेंच्या शिवसेनेनं पाठिंबा दिला. शहर विकास आघाडीचे उमेदवार आणि ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिंदे गटाचे उपनेते संजय आंग्रे आणि माजी आमदार राजन तेली हजर आहेत. तर नितेश राणे यांना रोखण्यासाठी सर्व पक्षीय एकत्र आले. राजकारणामध्ये नवीन आघाडीचा उदय झालाय असं पाहायला मिळतंय. एकदा पुन्हा एकदा नितेश राणे विरुद्ध निलेश राणे असं राजकारण आपल्याला पाहायला मिळतंय. कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडीला शिंदेंच्या शिवसेनेनं पाठिंबा दिलेला आहे. शहर विकास आघाडीचे उमेदवार आणि ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिंदे गटाचे उपनेते संजय आंग्रे आणि माजी आमदार राजन तेली हे हजर होते. तर राज्याच्या राजकारणातली आणखीन एक मोठी बातमी आहे. दोन्ही शिवसेना एकत्र लढणार असं कळतंय. चाकणमध्ये शिंदे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषा सुरेश गोरे यांचा अर्ज भरताना ठाकरे गटाचे आमदार बाबाजी काळे आणि शिंदे गटाचे आमदार शरद सोनवणे हे दोघेही उपस्थित होते. बाबाजी काळे म्हणालेत की खेड आळंदीचे दिवंगत आमदार सुरेश गोरे यांच्या निधनानंतर ही पहिलीच निवडणूक होतीये आणि त्यामुळे त्यांच्या पत्नी मनीषा गोरे नगराध्यक्षपदासाठी उभ्या आहेत. अशा प्रसंगी राजकारण बाजूला ठेवून दिवंगत आमदारांना आदरांजली म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे, मात्र ही युती नाही असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर बाबाजी काळे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींना, पाहूयात.
चाकणमध्ये आम्ही असा निर्णय घेतला की स्वर्गीय माजी आमदार सुरेशभाऊ गोरे हे दोन हजार चौदाला शिवसेनेकडून आमदार झाले होते. ते आमदार झाल्याच्या नंतर आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांच्या माध्यमातून शिवसेना पक्षातून काम करत असताना त्यांचे शिवसेना पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांशी तालुक्याशी एक वेगळे संबंध होते. कालांतरानं करोनाच्या कालावधीमध्ये त्यांचं देहावसान झालं आणि त्यानंतर दोन शिवसेना या ठिकाणी अस्तित्वात आल्या. त्यामध्ये आल्याच्या नंतर मी मूळ शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात काम करू राहायला लागलो आणि गेले दोन हजार चोवीसला आता वर्षभरापूर्वी ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषाताई गोरे त्या आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब आणि त्यांचे सर्व सहकारी प्रचाराच्या दरम्यान व्यासपीठावर सभा असतील, प्रचारयात्रा म्हणजे आपलं रॅली असेल किंवा सगळीकडे त्यांनी शिवसेनेचा मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार होतो तरी पण त्यांनी सगळ्या गोष्टी विसरून त्या ठिकाणी काम केलं. आत्ता महिला राखीव पद चाकणला नगर परिषदेला आलं आणि आल्याच्या नंतर महिला म्हणून स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या पत्नीला चाकणकरांनी उभं राहण्यास विनंती केली.
तर तयार झाल्या, त्यांचं कुटुंब तयार झालं. परंतु तत्कालीन आम्ही सर्व पक्षीयांना आव्हान केलं की नगराध्यक्षपदासाठी सुरेश भाऊंना एक प्रकारची आदरांजली होईल, त्यांच्या पत्नी उभ्या राहिल्या तर बिनविरोध द्या. तर बिनविरोध होऊ पण शकतं, पण तत्पूर्वी इतरही पक्षांनी नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरणे सुरू केलेलं आहे. मग त्यांचा फॉर्म भरण्यासाठी ज्यावेळेस आपल्याला ते इकडं खेडला विधानसभेला त्यांनी मदत केली, तर नगर परिषदेसाठी आमचे जे स्थानिक शिवसेना तालुका प्रमुख असतील, चाकणचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, आम्ही सर्वजण त्यांचा फॉर्म भरण्यासाठी गेलो. त्यावेळेस पण आव्हान केलं की त्यांचं जागा बिनविरोध व्हावी आणि आमच्या पक्षाकडून म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चाकणला नगराध्यक्षपदाला आम्ही उमेदवार देणार नाही, असा तो विषय आहे. परंतु त्या विषयाचं बाकी जे लोकांना म्हणजे अस्पष्टता आहे ती आता याद्वारे मी स्पष्ट करतो की तिथं कोणती युती नाही आहे.